मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी नसून त्यांच्या पालकांसाठी आहे. खास करून त्या पालकांसाठी ज्यांच्या घरामध्ये ताणतणावाचे वातावरण असते. हा व्हिडिओ त्या पालकांसाठी आहे जे घरामध्ये नेहमी भांडण करत असतात. हा व्हिडिओ त्या पालकांसाठी आहे जे आपल्या पाल्याच्या समोर अपशब्दांचा वापर करतात. आणि आजचा हा व्हिडिओ त्या पालकांसाठी आहे जे आपल्या पाल्याच्या समोर एकमेकांचा अनादर करतात. मला सांगा, तुम्ही असे वागता त्याच्या तुमच्या पाल्यावर, त्याच्या शिक्षणावर, त्याच्या मानसिकतेवर आणि आचरणावर काही परिणाम होत असेल का हो? नक्कीच असेल, नक्कीच होतो. आणि तो कसा हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी Swapnil Chintamani, Chintamani Institute of Science या वतीने आपले स्वागत करतो. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये ज्यात आपण विद्यार्थ्याच्या आसपासच्या वातावरणाचा त्याच्या शिक्षणावर आणि वैयक्तिक आयुष्यावर कसा परिणाम होतो यावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मला सांगा, तुमच्या पाल्याला हिंदी आणि इंग्रजी बोलायला शिकवावे लागते, पण त्याला मराठी बोलण्यासाठी तुम्हाला शिकवावे नाही लागले, याचं कारण काय असू शकतं? याचं कारण हे आहे की कोवळ्या वयात मुलाची आकलन क्षमता आणि निरीक्षण क्षमता खूप जास्त असते. ते आपल्या आसपास जी भाषा लोक बोलतात तीच भाषा आत्मसात करतात. तसेच आपापसाच्या लोकांचे राहणीमान कसे असते, राहणीमान ठेवण्याचा प्रयत्न करतात. हा झाला सकारात्मक परिणाम. पण त्याचबरोबर जेव्हा आसपासचे वातावरण ताणतणावाचे असेल तर त्याचा नकारात्मक परिणाम देखील पाल्यावर होतो, ते पुढील प्रमाणे. मानसिक परिणाम. आज प्रत्येक घरात जोडप्यांची काही ना काही कारणाने भांडणे होत असतात, पण ही भांडणे, चिडचिड जर आपल्या पाल्याच्या समोर झाली तर त्याचा परिणाम त्यांच्या मानसिक स्थितीवर होतो. भांडणांमधील तुमचे आक्रमक रूप पाल्याने बघितले तर त्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दल भीती निर्माण होऊ शकते. त्याच्या मनात वारंवार तेच विचारचक्र चालत राहणार, ज्यामुळे त्याचे अभ्यासात देखील मन लागणार नाही. तुमचे जर हेच रूप पाल्य वारंवार पाहत राहिला तर ते उद्या तुम्हाला आपल्या समस्या सुद्धा सांगण्यास घाबरतील. शारीरिक परिणाम. मानसिक तणावामुळे पाल्याच्या शारीरिक गोष्टींवर देखील तुमच्या भांडणे आणि चिडचिडपणाचा परिणाम होऊ शकतो. मानसिक तणावामुळे डोकेदुखीसारख्या समस्या त्यांना उद्भवू शकतात. वारंवार चिंता करून आणि तुमचे आक्रमक रूप आठवून त्याच्या ब्लड प्रेशरवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. आचरणावर होणारे परिणाम. तुम्ही घरामध्ये भांडण करताना जे शब्द आणि अपशब्द वापरता ते शब्द किंवा शिव्या पाल्य आत्मसात करतो आणि स्वतःच्या आचरणामध्ये त्याचा वापर करू लागतो. हळूहळू जर तो तेच अपशब्द चार लोकांमध्ये वापरू लागला तर तुमच्या संस्कारावर सुद्धा लोक बोट उचलतील. याशिवाय त्याच्या उलट परिणामही होऊ शकतो, जसे की तुमचा पाल्य सतत विचारामध्ये राहून मित्रांमध्ये स्वतःला मिसळून घ्यायलाच विसरून जाईल आणि कायम एकटाच राहू शकतो. त्यामुळे तुमच्या ताणतणावाचा परिणाम तुमच्या पाल्यावर होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. भांडणे आणि चिडचिड वैवाहिक जीवनामध्ये होणे साहजिक आहे, पण ते आपल्या पाल्याच्या उपस्थितीत होऊ नयेत याची तुम्ही खबरदारी घ्या. शिवाय त्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्याला वेगवेगळे स्किल शिकवण्याचा प्रयत्न करा. त्याच्या छोट्या छोट्या अचिव्हमेंटबद्दल त्याचे कौतुक करा आणि त्याला त्याच्या भाषेत शिक्षण अगदी उत्तमरित्या घेता येईल त्यासाठी चांगल्या शाळेची निवड करा, चांगल्या कोचिंग क्लासेसची निवड करा, जेथे त्याच्या वाढीसाठी वातावरण हे पूरक असेल. मित्रांनो, आमचे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे Chintamani Institute of Science हे कोचिंग क्लासेस आहे, जेथून आम्ही आजवर हजारो विद्यार्थ्यांना त्यांचं करिअर घडविण्यास मदत केली आहे. जर तुम्ही पुसदच्या आसपास कुठे राहत असाल आणि तुमच्या पाल्याच्या कोचिंगसाठी जर तुम्हाला पैशांची अडचण असेल तर तुम्ही फीज इन्स्टॉलमेंटवर पे करू शकता, तसेच लोन केसच्या ऑप्शनमध्ये सुद्धा पे करू शकता. अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांच्या पालकांना जागृत करण्यासाठी स्मार्ट पालकत्व हा सेमिनार घेऊन येत आहोत. तेव्हा आजच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून सेमिनारसाठी आपले रजिस्ट्रेशन करा. शिवाय हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा ठरला की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला मग भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये येणाऱ्या काळात. धन्यवाद. Thank you very much.